स्विमिंग पूलमध्ये पोहत असताना अचानकपणे हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन एका ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झाला. अंबाझरी परिसरातील एन आय टी स्विमिंग पूलमध्ये ही घटना घडली. मृताचं नाव जयंत कावरे असं असून ते अत्रे लेआउट इथले रहिवासी होते.
प्राप्त माहितीनुसार जयंत कावरे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. ते दररोज सकाळी एन आय टी स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी जात असत. शुक्रवारी देखील ते नेहमीप्रमाणे स्विमिंग पूलमध्ये पोहोचले, पण स्विमिंग पूलमध्ये उतरताच त्यांची प्रकृती अचानक बिघडली आणि ते तिथेच कोसळले. घटनेच्या वेळी स्विमिंग पूलमधील पाणी फक्त गुडघ्यापर्यंत होतं असं सांगण्यात आलं. स्विमिंग पूल व्यवस्थापनानं तातडीनं परिस्थिती गांभीर्यानं घेत कावरे यांना जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र तपासणी दरम्यान डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. प्राथमिक माहितीनुसार त्यांच्या मृत्यूचं कारण हृदयविकाराचा झटका असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या घटनेची माहिती मिळताच बजाजनगर पोलीस घटनास्थळी पोहोचले. पंचनामा करण्यात आल्यानंतर अपघाती मृत्यूची बाब दाखल करण्यात आली. या हृदयद्रावक अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली असून स्विमिंग पूलला नियमितपणे भेट देणाऱ्या इतर सदस्यांना जयंत कावरे यांच्या अकाली मृत्यूमुळे धक्का बसलाय.